थंडीच्या दिवसांमध्ये गुळाचा चहा पिण्याचे फायदे. हिवाळ्यात थंड वातावरणामुळे अनेकांना चहा प्यायला आवडते. घरामध्ये कोणी पाहुणे आले असतील किंवा घरामध्ये एखादा समारंभ असेल तर चहा देण्याची प्रथा आहे. पूर्वी पाहुण्यांच्यासाठी जो चहा बनवला जायचा तो गुळाचा चहा बनवायचे. गुळाच्या चहाची जागा साखरेच्या चहाने कधी घेतली हे समजलंच नाही. ज्यांना चहा पिण्याची सवय आहे त्यांच्या दिवसाची सुरुवात एक कप चहाने होते. ज्यांना चहा पिण्याची सवय आहे त्यांनी थंडीच्या दिवसांमध्ये म्हणजेच हिवाळ्यात गुळाचा चहा प्यायला काही हरकत नाही. गुळाचा चहा पिण्याचे खूप सारे शरीरासाठी फायदे आहेत. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करू शकता. चला तर मग जाणून घेऊया गुळाच्या चहाचे फायदे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे आणि जीवनसत्वे असतात. ते शरीरासाठी फायदेशीर आहेत. गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम असते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे म्हणजेच मजबूत करण्याचे काम गुळ करते. गुळामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. ते रक्त शुद्ध करण्याचे काम करतात. साखरेऐवजी गुळाचा चहा पिल्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. थंडीच्या दिवसांमध्ये गुळाचा चहा पिल्यामुळे शरीराचे तापमान गरम राहण्यास मदत होते. अति जास्त प्रमाणात गुळाचे सेवन करणे शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे अति जास्त प्रमाणात गुळाचा चहा पिणे टाळावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.